आपल्या 2024 मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं पिंपळगाव खांड येथे उपस्थित असलेले शिवसेना पक्षाचे नेते मधुकरराव तळपाडे, राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक अमितजी भांगरे, शिवसेनेचे अध्यक्ष मच्छिंद्र शेठ नवले, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ गडाख, बाळासाहेब शेटे, त्याचप्रमाणे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव नेहे आणि शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष महेशराव नवले, उपस्थित सर्व पिंपळगाव वासी. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मला वाटतं बराचसा भाग तुम्हाला सांगितलेला आहे. आपल्या मराठीत एक म्हण आहे, राजानं मारलं पावसानं झोडलं सांगायचं कोणाला, राजानं मारलं पावसानं झोडलं सांगायचं कोणाला. अशी अवस्था महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकरी समाजावर आली. आता याच्यातून वाचवायचं कुणी हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे आहे. परंतु अशाही काळामध्ये शरद पवार नावाचा एक माणूस, 83 वर्षाचा तरुण पुढे निघतो, त्याला उद्धवजी साथ देतात आणि त्याचबरोबर ज्यांनी अनेक वर्ष स्वातंत्र्यानंतर या देशावर राज्य केलं ते काँग्रेसचे आपल्या तालुक्याचे नेते, आपल्या नगर जिल्ह्याचे नेते बाळासाहेब थोरात, या सर्वांनी मिळून एक नवी दिशा घेतली आणि या राजाला मारायचं ठरवलं. आता प्रश्न असा पडतो की राजाला मारायचं का? असं अनेक ठिकाणी म्हटलं जातं, हा राजा एक नंबरचा फेकू आहे, हा राजा एक नंबरचा फेकू. आपल्या <clears throat> शास्त्रामध्ये गोबेल्स नावाचा शेट्टी एक तत्वज्ञानी होऊन गेला. त्याने एक शोध असा लावला की एखादी गोष्ट वारंवार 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 सांगितली की ती काही काळानंतर खरी वाटू लागते. आणि शास्त्रज्ञांनी याच्यावर प्रयोग पण केले. त्यांनी असा एक प्रयोग केला की एका माणसाला उभं केलं आणि त्याला त्याच्या पुढे दुसरा माणूस म्हटला की तू गाढव आहे, तू गाढव आहे, तू गाढव आहे, तू गाढव आहे. खूप काळ ऐकल्यानंतर तो माणूस आपोआप म्हणायला लागला मी गाढव आहे. अशा प्रकारची गोबेल्स नीती 10 वर्षापासून या मोदी सरकारनं आपल्या देशावर चालू केली.
आता आम्ही खूप ठिकाणी हिंडलो, संविधान बचावच्या यात्रेच्या निमित्तानं खूप ठिकाणी आमचा संपर्क आला आणि आमच्या असं लक्षात आलेलं आहे की 2024 ची निवडणूक ही लोकांनी हातात घेतली. 2019चा अनुभव आपल्या तालुक्याला नवा नाही. 2019च्या निवडणुकीमध्ये संपूर्ण निवडणुकी लोकांनी हातात घेतलेली होती आणि त्यावेळेस मी त्या भाषणामध्ये असं सांगत होतो की त्या काळातला उमेदवार जर आता लोकांना सांगायला लागला की मला मत देऊ नका, तरी लोक आता ऐकण्याच्या पलीकडे गेलेले. अगदी 2024 ची तीच अवस्था. जेव्हा आम्ही गावोगाव फिरतो, गावगावचे लोक येतात, आम्हाला सांगतात यावेळेस काहीच खरं नाही. आणि म्हणून माझ्या अगोदरच्या वक्त्याने आपल्याला संपूर्ण जाणीव दिलेली, संपूर्ण या राज्यकारभाराची कल्पना दिलेली आणि त्यामधून आपण सर्व मतदारांनी जागृत व्हायचंय. यावेळेस आपला उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, भाऊसाहेब वाकचौरे आपले, मला वाटतं पहिली मी आयुष्यातली पाटी पाहिली ती भाऊसाहेब वाकचौरेंच्या गाडीच्या पाठीमागं आपला माणूस आपल्यासाठी. आणि खरोखर हा माणूस इतका मोठा आहे, उंचीचा आहे. बरेच वर्ष मी त्यांना अगदी 5 वर्षापर्यंत भाऊसाहेब नावानच हाक मारित होतो, परंतु या माणसाला वाटलं नाही कधी का 4 वर्षांना आपल्यापेक्षा हा खांडगे सर लहान आहे, याला आपण पण असा निगर्वी माणूस आहे. समोरच्या उमेदवाराबद्दल काय सांगायचं, तर ते तिळा तिळा दार उघड अशा पद्धतीनं कधी येतात कधी जातात समजत नाही. आणि म्हणून आपला माणूस आपल्यासाठी, खासदार काय असतो हे मागच्या त्याच्या पाठीमागच्या पंचवार्षिकला जोपर्यंत आपल्याला गावात माहीत सुद्धा नव्हतं. या गावाला सभामंडप असतो, या गावाला अंगणवाडी असतात, त्यात इमारती असतात, याच्यासाठी निधी येतो, तो मिळला जातो. परंतु भाऊसाहेब वाकचौरेंनी या गोष्टी आपल्याला दाखवून दिल्या आणि त्या माध्यमातून ती पुण्य अजून भाऊसाहेबांच्या पाठीशी आहे. मी 3-4 तालुक्याचा दौरा केला महेश भाऊ, 3-4 तालुक्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या गावचे लोक सांगतात, वेगवेगळ्या ठिकाणचे लोक सांगतात की आता 2024 तुमच्याच हातात आहे. आणि म्हणून या दृष्टीनं आपला तालुका कुठे कमी पडणार नाही. या दृष्टीनं आपण सर्वांनी येत्या 13 तारखेला मशाल या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतानं भाऊसाहेब वाकचौरेंना निवडून द्यावं अशी मी सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि माझ्या अध्यक्षीय भाषण संपवतो. रामकृष्ण.